शिवसेनेचे नगरसेवक या पिंपळाळा शहराला लाभलेले होते. आपल्याला 10 वर्षापूर्वी प्रश्न विचारण्यात आला होता, तुम्हाला खड्ड्याची चीड येत नाही काय? होय, आम्हाला खड्ड्याची चीड आजही येते. आजही आम्हाला खड्ड्याची चीड येते, म्हणून आम्हाला ते नगरसेवक, ते आमदार बदलून टाकायचे. आम्हाला जळगाव शहर परिवर्तनाची वाट बघताय. जळगाव शहरात परिवर्तन नक्की होणार. ही माझी नाही, ही सामान्य जनतेची आवाज आहे. सामान्य जनता म्हणते परिवर्तन पाहिजे. सामान्य जनता म्हणते आम्हाला दारूवाला नको. सामान्य जनता म्हणते आम्हाला हॉटेलवाला नको. सामान्य जनता म्हणते आम्हाला सुवर्णाचं दुकान टाकणारा नको. आम्हाला विद्यार्थ्याची पिढी घडवणारा एक शिक्षित सुशिक्षित असा आमदार जळगाव शहराला हवाय. ही जळगाव शहराच्या जनतेची हाक आहे आणि जळगाव शहर मला मताधिक्याने आशीर्वाद देणार आहे. हे मी ज्या वेळेला प्रचार फेरीमध्ये फिरते, नागरिकांना भेटते, त्यावेळेला भरभरून प्रेम मला नागरिकांचं मिळतंय, जनतेचं या ठिकाणी मिळतंय. त्याच्यामुळे मला या ठिकाणी पूर्णपणे विश्वास आहे की ही जी मायबाप जनता आहे ही माझ्या पाठीशी आहे. कारण खड्डे मुक्त करण्याचं, माझ्या तरुण भावांना या ठिकाणी रोजगार निर्मितीसाठी नवीन उद्योग आणण्याचं, MIDC विस्तारीकरण करण्याचं आणि माझं जळगाव शहर जे मागे पडलंय ते छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक यांच्या पुढे नेण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. पर्यटन क्षेत्र जे मेरून तलाव आपल्याला लाभलेला देणगी आहे, त्या ठिकाणी पर्यटन क्षेत्र निर्माण करण्याचा माझा अजेंडा आहे. मी जास्त बोलणार नाही, कारण या ठिकाणी आदरणीय राऊत साहेब आलेले आहेत, त्यांना आपल्याला सगळ्यांना ऐकायचं आहे.